नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक असा भक्तिग्रंथ ज्याला वाचणं म्हणजे शिवाच्या कृपेचं साक्षात दार उघडणं. शिवलीलामृत हा फक्त एक ग्रंथ नाही, तर भक्ती, ज्ञान आणि अनुभवांचं महासागर आहे. या पवित्र महिन्यात अनेक भक्त शिवलीलामृत पारायण करतात. चला पाहूया हे शिवलीलामृत काय आहे, का वाचावं, कोणत्या नियमांनी, कोणत्या वेळेला आणि त्याच्या आपल्या जीवनावर काय प्रभाव पडतो. प्रथम आपण बघू शिवलीलामृत काय आहे, किती अध्याय आहे. शिवलीलामृत हा एक पुराणात्मक पवित्र ग्रंथ आहे. त्यामध्ये भगवान शंकराची महती, विविध लीलांचे वर्णन, भक्तांच्या सोबतीने केलेले चमत्कार, जीवनातील सत्वशील मार्गदर्शन आणि आध्यात्मिक संदेश दिले आहे. हा ग्रंथ म्हणजे शिवाचे चरित्र, भक्तिभाव, नीतिशिक्षण आणि आध्यात्मिक अनुभूती यांचं संगम आहे. एकूण चौदा अध्याय आहे. प्रत्येक अध्यायात वेगवेगळ्या कथा, प्रसंग आणि शिकवण आहे, जसे की शिवपार्वती विवाह, विष प्रयोग, नीलकंठ कथा, त्रिपुरासुर वध, रुद्राक्ष व भस्माचे महत्त्व, भक्ताच्या परीक्षा आणि कृपा. आता आपण बघू शिवलीलामृत पारायण कधी करावं. हे पारायण श्रावण महिन्यात सर्वश्रेष्ठ काळ असतो किंवा महाशिवरात्रीला, पौर्णिमा, सोमवारी किंवा संकटाच्या वेळी केलं जातं. श्रावण महिन्यात कोणत्याही सोमवारी, श्रावणातील शुद्ध प्रतिपदा ते पौर्णिमा या दरम्यान पूर्ण आठवडाभर किंवा तीन दिवसांचं त्रिदिवसीय पारायण किंवा एका दिवसात संपूर्ण पारायण केलं जातं. फक्त भाव महत्वाचा, मनापासून केलं तर एका दिवसात सुद्धा पूर्ण पुण्य मिळतं. आता आपण बघू पारायण सुरू करण्याची तयारी कशी करावी. पारायण करण्यासाठी योग्य दिवस निवडा. श्रद्धा आणि भक्तीने शिवलीलामृत ग्रंथाचे एक दिवसीय, तीन दिवसीय किंवा सात दिवसीय पारायण ठरवा. या पारायणाचे फल माझ्या जीवनात शांती, आरोग्य, सुख, समाधान आणि शिवकृपा लाभावी हीच प्रार्थना करा. शुभ तिथी आणि नक्षत्र असेल तर अधिक उत्तम. मनात श्रद्धा ठेवून संकल्प करा. मी आपले नाव घ्या, आमच्या कुलदेवतेस साक्षी ठेवून मी या तारीखपासून या तारखेपर्यंत शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण श्रद्धेने, भक्तीने आणि नियमाने करणार आहे. संकल्प करताना गंगाजल, अक्षता आणि फुलं हातात घेऊन करा. घर स्वच्छ असावं. घरातील वातावरण शांत आणि पवित्र असावं. पारायण सुरू होणाऱ्या दिवशी अंघोळ करून पवित्र वस्त्र परिधान करावं. पूजेचा छोटा मांडव, त्यावर शिवलिंग, नंदी, फोटो, मूर्ती, फुलं, तुळस, बेलपान, रुद्राक्ष, धूप, दीप, तांब्या, तूप, उदबत्ती, कापूर, गंध, अक्षता, नैवेद्य, फळं, गोड पदार्थ हे सर्व ठेवा. शिवलीलामृत ग्रंथ एका चौरंगावर ठेवा, त्याला हार अर्पण करा. त्याच्या आसपास उदबत्ती आणि दिवा लावा. शक्य असेल तर एक वाटी पंचामृत तयार ठेवा. वाचनाच्या आधी ओम नमः शिवायचा पाच किंवा अकरा वेळा जप करा. साधारण संकल्प मंत्र म्हणून प्रारंभ करा. ओम श्री गणेशाय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री शिवाय नमः. आता आपण बघू पारायण पूर्ण केल्यावर शेवटी शिवलीलामृताचा उतारा म्हणून त्याचं स्मरण करा. भगवान शंकराची आरती करा. सर्वांना प्रसाद द्या. पंचामृत नैवेद्य वाटा. जर शक्य असेल तर शेवटच्या दिवशी हरिपाठ करावा. आता आपण बघू पारायण करताना कोणते नियम पाळावे. रोजची वाचन वेळ एकच ठेवावी. शुभ वेळेला ब्राह्ममुहूर्त किंवा सकाळी सहा ते नऊ या दरम्यान पारायण सुरू करावं. मग एकाग्रतेने वाचायला सुरुवात करा. वाचताना शुद्ध उच्चार करा. मध्ये उठू नये. मोबाईल, टीव्ही पासून दूर राहा. शक्यतो एकाच माणसाने पूर्ण वाचन करावं. आता आपण बघू शिवलीलामृत पारायण करताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात. पारायण करताना मन, वाणी आणि कृती तिन्हीही शुद्ध असाव्यात, नाहीतर पारायणाचा पूर्ण लाभ मिळत नाही. अशुद्ध अवस्थेत पारायण करू नये. पारायण अर्धवट सोडू नये. सुरुवात केली तर ते पूर्ण होईपर्यंत रोज नित्य वाचन करावं. अर्धवट सोडल्यास पुण्य कमी होतं, दोष लागू शकतो. शुद्ध उच्चाराशिवाय वाचन करू नये. मध्ये मोबाईल, टीव्ही, गप्पा गोष्टी नकोत. बाहेरचे अन्न, तिखट तेलकट किंवा मांसाहार टाळावा. आता आपण बघू शिवलीलामृत पारायणाचे लाभ कोणते मिळतात. प्रत्येक अध्याय वाचून पूर्ण केल्यावर भक्ताला केवळ धार्मिक पुण्य नव्हे तर मानसिक, आध्यात्मिक आणि जीवनात सकारात्मक परिणाम मिळतो. पहिला अध्याय शिवमाहात्म्य आणि तपश्चर्या वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर मनात श्रद्धा वाढते, अहंकार कमी होतो, आध्यात्मिक जागृती सुरू होते. दुसरा अध्याय पार्वती जन्मकथा व तप वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर स्त्रियांना सौभाग्य, पतिसुख, विवाह योग निर्माण होतो. आयुष्यात समर्पण आणि भक्ती निर्माण होते. तिसरा अध्याय पार्वतीची शिवभक्ती आणि विवाह वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर इच्छित जीवनसाथी मिळतो. दाम्पत्य जीवनात शांतता, प्रेम, संयम, नात्यांतील स्थिरता वाढते. चौथा अध्याय शिवाच्या अद्भुत लीलांची सुरुवात वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर जीवनातील अडथळे दूर होतात, आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढते. पाचवा अध्याय शिवाचे भक्तांवरील कृपाप्रसंग वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर संकटातून मुक्ती, शत्रुबाधा दूर होते, शंकराच्या कृपेचा अनुभव येतो.
सहावा अध्याय भक्तांच्या तपश्चर्येची फळं वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर मन शांती, तप, संयम आणि सात्विक जीवनाची प्रेरणा, दारिद्र्य हटते. सातवा अध्याय शिवाचा विषप्रयोग नीलकंठकथा वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर रोग, विषबाधा, मानसिक चिंता दूर होतात. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आठवा अध्याय शिव गणपती कथा वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर मुलं हुशार आणि आज्ञाधारक होतात. कौटुंबिक प्रेम वाढतं. घरात एकता येते. नववा अध्याय त्रिपुरासूर वध वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर दुष्ट प्रवृत्तींचा नाश, अडथळे दूर होतात. दहावा अध्याय भस्मधारण रुद्राक्ष महात्म्य वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर भस्म व रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य, संरक्षण आणि शुद्धी लाभते. अकरावा अध्याय शिवाचा भक्त गोरखनाथ व अवतार कथा वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर गुरुभक्ती निर्माण होते. संयम, योग, साधना यांचं महत्त्व पटतं. बारावा अध्याय एकनाथ महाराजांच्या दर्शनाची लीला वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर संत सेवेचं महत्त्व पटतं. नम्रता, सेवाभाव, भक्तिरस वाढतो, चित्त शांत राहतं. तेरावा अध्याय शिवाच्या भक्तांची परीक्षा वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर जीवनातील परीक्षा धैर्याने पार करण्याची प्रेरणा मिळते. विश्वास दृढ होतो, भक्तीमध्ये सातत्य येतं. चौदावा अध्याय पारायणाचा उपसंहार वाचून झाल्यावर लाभ मिळतो तर संपूर्ण पुण्य एकत्रित होतं. सर्व आध्यात्मिक लाभ एकत्र अनुभवायला मिळतात. आयुष्यात स्थैर्य, समृद्धी आणि शिवकृपा नांदते. प्रत्येक अध्याय वाचून पूर्ण झाल्यावर वेगवेगळे लाभ आपल्याला मिळतात. तर मंडळी, शिवलीलामृत हा केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तो म्हणजे शिवभक्तीचा अमृत कुंभ आहे. श्रावणात शिवलीलामृत पारायण करणं म्हणजे स्वतःचं जीवन शुद्ध करायचा एक सुंदर मार्ग आहे. ज्यांनी जीवनात मार्ग हरवला त्यांना दिशा देतो. ज्यांच्या मनात अंधार आहे त्यांच्यासाठी तो प्रकाश आहे आणि ज्यांच्या हृदयात श्रद्धा आहे त्यांच्यासाठी तो साक्षात शिव आहे. तर मन पूर्वक श्रद्धेने आणि भावपूर्ण पद्धतीने केल्यावरच त्याचे संपूर्ण लाभ मिळतात आणि तो मनाला स्थैर्य, आत्म्याला शक्ती आणि जीवनाला दिशा देतो. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि सांगा, तुम्ही यंदा श्रावणात पारायण करणार आहात का? धन्यवाद.